बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असून हाती येत असलेल्या कलानुसार राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं स्पष्ट बहुमत प्राप्त केलं आहे. या कलानुसार राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार 180 जागांवर आघाडीवर आहेत. त्यामध्ये राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार 75 जागांवर तर भाजपाचे उमेदवार 71 जागांवर आणि त्यांचे सहकारी पक्ष 12 जागांवर आघाडीवर आहेत. दुसरीकडे इंडी आघाडीचे उमेदवार 78 जागांवर आघाडीवर असून राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार 59 जागांवर तर काँग्रेसचे उमेदवार केवळ 14 जागांवर आघाडीवर आहेत. या कलानुसार संयुक्त जनता दल सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष म्हणून पहिल्या क्रमांकावर आहे, तर भाजपा दुसऱ्या क्रमांकावर आहे. इंडी आघाडीमधला राष्ट्रीय जनता दल हा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर काँग्रेस पक्ष चौथ्या क्रमांकावर फेकला गेला आहे. 243 विधानसभा मतदारसंघासाठी अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत 38 जिल्ह्यांमधल्या 46 मतमोजणी केंद्रावर सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. बहुतांश मतदानोत्तर चाचण्यांमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी बाजी मारेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. हा अंदाज योग्य ठरल्याचं दिसत आहे. 243 मतदारसंघांमध्ये 6 आणि 11 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यांमध्ये मतदान झालं होतं. मतदानाच्या दोन्ही टप्प्यात मिळून 67.13% इतकं विक्रमी मतदान झालं. 1951 नंतर झालेलं हे सर्वाधिक मतदान आहे. एकूण 2616 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते.